तर ही आहे आजची देवपूजा. आजचा वार सांगितलं, आजचा वार गुरुवार आहे, तारीख आहे दहा जुलै आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी गुरुपौर्णिमा. तर सगळी कामं मी आवरली, पण आज शेअर केले नाही, कारण आज माझी तब्येत खूपच बिघडलेली आहे. जसं तुम्ही बघितलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये, आम्ही काल गावाकडे गेलेलो होतो, आल्यापासनं डोकं दुखत आहे, त्यामुळे आज सगळी कामं जीवावर झालेली आहेत. मी काही व्हिडिओ वगैरे बनवलेला नाही कुठल्याही कामाचा, जे दररोजच्या प्रकारे होतात तशाच पद्धतीने कामं झाली. जे घरची साफसफाई होती ती मॉर्निंगला झालेली आहे, नंतर स्वयंपाक झाला, देवपूजा झालेली आहे आणि कपडे वगैरे मी मशीनला लावले होते, सगळे कपडे काढून उन्हाला टाकले. ती कामं आवरतच होते तितक्या दिनेश पप्पा आलेले आहेत. येत्या वेळेस फ्रूट घेऊन आलेले आहेत खूप सारे, म्हणजे दिनेश पण आज कॉलेजला गेलेला आहे, त्यामुळे हे घरी आले नाहीतर असं घरी येणारच नाही ते. तिकडंच दे, तुला काय द्यायचं आहे, दही द्यायचं आहे, काय द्यायचं आहे तिकडंच दे म्हणत असतात. मी आज शेंगदाण्याचे लाडू पण बनवलेले होते, तर शेंगदाण्याचा लाडू लाडू आणि काही फ्रूट पण यांना दिलेले आहेत आणि दही मात्र इथंच हे खाऊन गेलेले आहेत. आणि मी इकडे बनवून घेतला आहे चहा. म्हणजे तुम्ही बघू शकता सगळे माझे फेवरेट फ्रूट आणलेले आहेत. आंबा आहे, पेरू आहे, पण मी काहीच खाल्लेलं नाही. जसं मी तुम्हाला म्हणलं माझं डोकं खूप दुखत आहे, त्यामुळे मी अद्रक टाकून गरमागरम चहा घेतलेला आहे. फ्रूट बाकीचे मी कुठलेही खाल्लेले नाही आहेत. तर यांचं खाऊन पिऊन झालेलं आहे, हे परत जात आहेत गॅरेजला, कारण गॅरेजमध्ये कोणी नाही, त्यामुळे जास्त वेळ थांबलेले नाही आहेत. तर घाई गडबड तसं तरी खूपच असते यांना. हे जे टायमिंग आहे दुपारचे साडेचार वाजलेले आहेत. आमचे राजकुमार आलेले आहेत. आल्यानंतर फ्रेश झाला, जेवण केलं आणि फ्रूट जे आणलेले होते ते पण दिलेलं आहे, म्हणजे पेरू आंबा खाल्लेला आहे. आणि आता इकडे निवांत टी व्ही बघत झोपलेला आहे का बसलेला आहे तुम्ही बघू शकता. काय म्हणू याला, पाय केलेला आहे खिडकीला, म्हणत आहे मम्मी पाय म्हणजे तळपाय खूप भगभग करतात दिनेशचे. म्हणजे मला पण हा प्रॉब्लेम आहे, दिनेशला पण तसाच प्रॉब्लेम, म्हणजे तळपाय ना खूप भगभग करतात, त्यामुळे ते वरती केलेलं आहे, खिडकीतनं हवा येत होती गारगार. तर असो इकडे बाबाही जेवण करायला आलेले आहेत. तर बाबांना इकडे मी आंबा चिरून देत आहे. पेरू काय बाबा खात नाहीत, आंबा खात असतात आणि आंबे गोड आहेत. तुम्ही म्हणते असतात आता पावसाळा सुरू झालेले आहे त्यामुळे आंबे वगैरे खाऊ नको, यामध्ये किडे निघतात, पण हे आंबे छान आहेत, म्हणजे छान असे घट आणि गोडीला पण खूपच आहेत. तर आंबा दिलेला आहे. आता ही आहे इव्हनिंगची वेळ, म्हणजे इव्हनिंगचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर हे जातात साईबाबांच्या मंदिरात प्रत्येक गुरुवारी. तर प्रत्येक वेळी मी खिचडी बनवत असते. तुम्ही म्हणते असतात हे फक्त खिचडीच बनवते, काहीतरी दुसरंही बनव, काहीतरी बदलूनही बनव. तर कधी मी शिरा पण बनवत असते, पण आज पण मला शिराच करायचा विचार होता, म्हणजे आज गुरुपौर्णिमा तर काहीतरी स्पेशल बनणार आहे प्रसादामध्ये. पण मी बघितल्यानंतर की रवा थोडासा आहे आणि तितका शिरा पुरवठा होणार नाही आहे, म्हणजे आरामात एक ते दीड किलो तरी रवा लागणार आहे, पण त्याचा दोन तीन वेळा उपमा बनला आणि जे राहिलेला रवा आहे ते फक्त थोडासा राहिलेला आहे. मी लक्षच दिलं नाही, मला वाटलं असेल असेल पण थोडासा राहिला. मग नंतर विचार केला की काय बनवावं काय बनवावं, डोक्यात विचार येतच नव्हते की काय बनवायचं जे झटपट बनेल. मग नंतर मी विचार केला की तांदूळाची खीर बनवूया आणि साबुदाणा पण भिजवलेला आहे. तर साबुदाणा आणि तांदूळ मिक्स खीर बनवत आहे. खूप छान खीर बनलेली होती. जेव्हाही आपल्याला सुचत नाही की काय बनवायचं त्यावेळेत आपण ही खीर बनवू शकता, खूप छान टेस्टी बनते. तर इकडे साबुदाणा मी अगोदर मिक्सरला दळून घेतलेला आहे, म्हणजे एकदम असं पूड केलेली नाही याची, एका दोन भाग झालेले आहे तितकंच मी फिरवून घेतलेलं आहे आणि एका डब्यात मी काढून ठेवलेलं आहे. आता जे भिजवलेले तांदूळ आहेत, म्हणजे जास्त वेळ मी भिजवलेले नाही, एक पंधरा मिनिट हे तांदूळ भिजलेले आहेत. हे तांदूळ पण एकदम आपल्याला बारीक असं वाटण करायचं नाही आहे, एकात दोन तांदूळ होतील इतकंच वाटायचं आहे, म्हणजे अर्धवट तांदूळ वाटले जातील यामधले. तर इकडं अगोदर मी एका मोठ्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले, म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर असे तांदूळ आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. तांदूळ सांग म्हणजे मेजरमेंट सांगेन तर तुम्हाला दोन वाटी साबुदाणा भिजवलेला आणि एक गिलास तांदूळ मी भिजत घातलेले आहे. तांदूळ स्वच्छ धुवले आणि वाटलेला आहे, एकदम बारीकही केलेलं नाही, म्हणजे एकदम पेस्ट अशी करायची नाही आहे. जोपर्यंत की पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत इकडं तांदूळ वाटून झालेला आहे. म्हणजे पाच वाजल्यापासून मी विचार करत आहे की काय बनवायचं काय बनवायचं. म्हणजे दिनेश कॉलेजहून आला आणि थोडा वेळ अभ्यास केल्यानंतर झोपलेला, आणखीन उठलेला नाही. मी म्हटलं रवा तरी आणून दे. आता यांना फोन करावं तर ते परत चिडतात, कारण गॅरेजमध्ये कोणी नाही, दिनेश पण झोपलेला आहे, उठत नाही म्हणत आहे, मम्मी माझं डोकं दुखत आहे. एक दोन वेळा आवाज दिल्यानंतर मी त्याला उठवलेलं नाही आहे. तर म्हटलं आता म्हणजे पाच दहा मिनिट मी विचार केला की काय बनवायचं, काही सुचतच नव्हतं. मग नंतर विचार आला की आपण खीर बनवूया, म्हणजे काही आपल्याला स्वीटमध्ये बनवायचंच आहे. तर खीर एकदम छान टेस्टी बनते. तर इकडं पाण्याला उकळी आलेली आहे, पण पाणी मला कमी वाटलं थोडंसं, तर आणखी थोडंसं पाणी टाकलं आणि त्या पाण्याला उकळी यायचा वेट केला. नंतर यामध्ये अगोदर तर मी शाबू टाकलेला आहे, जे वाटण केलेलं आहे, आणि छान मी एक सलग चमचा फिरवून घेत आहे, म्हणजे याच्या गुठळ्या बनतात. नंतर जे तांदूळ वाटण केलेले ते मी यामध्ये टाकलेले आहेत आणि एक सलग चमचा फिरवत राहायचं आहे, कुठेही आपल्याला सोडायचं नाही, नाहीतर गुठळी बांधतं. आणि अगोदर अगोदर आपल्याला वाटेल खूपच हे पातळ झालेलं आहे, पण जसं जसं शिजत गेलं ना तसं तसं हे थिक होतं, एकदम थिक अशी खीर बनून तयार होते. त्यामुळे पाणी थोडंसं जास्त ठेवायचं आहे अगोदर. तिकडे बघू शकता एक सलग चमचा फिरवत मी खीर शिजवून घेत आहे. जसं जसं खीर शिजत आहे तसं तसं थिक होत आहे. तर अगोदर तर मी यामध्ये साखर किंवा वेगळं काही टाकलेलं नाही आहे, असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत की साबुदाणा आणि तांदूळ व्यवस्थित शिजले जात नाहीत तोपर्यंत यामध्ये बाकीचं काहीच ॲड करायचं नाही आहे. यामध्ये आपण गूळ पण टाकू शकता, साखर पण टाकू शकता आवडीप्रमाणे. जसं मी तुम्हाला म्हटलेलं की गूळ पूर्ण आमचं खराब झालेला आहे, त्यामुळे मी साखर टाकूनच खीर बनवणार आहे. आणि दूध पण आणखीन एक वेळा मी गरम करून ठेवलेलं आहे. म्हणजे आपण दुधामध्ये खीर बनवू शकता, पण खीर जास्त प्रमाणात आहे म्हणून मी दूध वगैरे घेतलेलं नाही आहे. पाणी टाकूनच मी खीर बनवलेली आहे. नंतर मी तुपाचा तडका देणार आहे. खूप छान टेस्टी खीर बनते. आणखीन वेगळा फ्लेवर जर द्यायचा असला तर कस्टर्ड पावडर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता.
तर इकडं साखर संपलेली होती डब्यामधली, तर मोठ्या डब्यात साखर घालून मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेला आहे. तर ती साखरचा म्हणजे <laughs> ते डब्यातली साखर घेऊन आलेली आहे, कारण ते डबा इथं ठेवला ना काय होतं जास्त प्रमाणात जे मोठा डबा असतो ना म्हणजे पंचवीस किलो साखर आहे आणि पोटमाळ्यावरती ठेवलं तर ते साखर वजन असते, मला घेता येणार नाही. त्यामुळे मी तिकडच्या रूममध्ये किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवलेले आहे तिकडच्या रूममध्ये. तर साखर घेऊन आलेली आहे, तोपर्यंत खीर पण शिजलेली आहे. तर आणखीन एक वेळा मी चमचा फिरवून घेतलेला आहे म्हणजे बुडाला चिटकू नये. आणि इकडं काही ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत आणि जे बिया आहे जे मिक्स बी ते पण मी घेतलेलं आहे. हे पण दोन चमचे मी खिरीमध्ये ॲड करणार आहे. तर हे सगळे एका प्लेटात मी काढून घेतलेलं आहे. काही मनुके घेतलेले आहेत, आवडीप्रमाणे आपण यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता, जसं काजू, बदाम, पिस्ता वगैरे टाकू शकता. तर मी इकडं घेतलेले आहेत बदाम घेतलेले आहेत, परत हे बी ज्यामध्ये खूप सारे बी मिक्स आहेत, त्याचे नावं काही माहिती नाही, पण खिरीमध्ये टाकलं ना खूप छान टेस्टी खीर बनत आहे. तर इकडं साखर मी काढून आणलेली आहे, बाकीचं सगळं घेतलेले जे जे आता खिरीत जाणार आहे. विलायची पावडर घेतलेली आहे आणि आता खीर पण व्यवस्थित शिजलेली आहे. आता सगळे हे ड्रायफ्रूट साखर जेही मी काढून घेतलेले ते सगळं टाकूया. तर इकडं मी एक ग्लास साखर टाकलेली आहे, म्हणजे एक ते दीड ग्लास चवीप्रमाणे, म्हणजे तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त साखर करू शकता. मी इथं थोडीशी जास्त प्रमाणातच टाकलेली आहे. नंतर टाकलेले एक ते दीड चमचा विलायची पावडर, चवीपुरतं मीठ, म्हणजे अर्धा चमचा, छोटा चमचा येतो ना त्या चमच्यानं अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, म्हणजे चव छान येते. छान मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि खीर खूपच थिक वाटत होती अगोदर, जसं आपण साखर टाकलं आणि साखर मेल्ट झाली खिरीमध्ये की एकदम पातळ खीर होते हे. तर इकडं बघू शकता छान ही पातळ झालेली आहे. तर साखर छान विरघळलेली आहे. आता टाकूया यामध्ये ही जी बिया मी काढून ठेवलेल्या होत्या दोन चमचे ते टाकलेले आहेत आणि काही मी मनुके टाकलेले आहेत. छान मिक्स करून घेऊ आणि याला देऊया आता मेन तडका, म्हणजे खिरीचा मेन तडका म्हणजे तुपामध्ये जे हे आवडीचे ड्रायफ्रूट आहेत ते आपल्याला तळून यामध्ये टाकायचे आहेत. आणि तडका त्यांना व्यवस्थित बसतच नाही गॅसवरती, म्हणजे एका साईडला होत आहे. मग मी इकडं छोटं जे आहे ना खलबत म्हणजे काहीतरी टेकन द्यावं लागतं तेव्हा व्यवस्थित बसलेलं आहे. तूप जसं गरम झालं मी यामध्ये बदामाचे तुकडे टाकलेले आहेत, म्हणजे वीस ते पंचवीस बदाम मी याचे तुकडे करून घेतले मोठे मोठ्या आकाराचे आणि तुपामध्ये तळून घेतलेलं आहे. आणि हे जे तडका आहे ते खिरीमध्ये ओतलेलं आहे. एकदम छान टेस्टी खीर म्हणून तयार झालेली आहे. मी छान मिक्स करून घेतलं. म्हणजे अगोदर मला खूप टेन्शन आलेलं होतं की काय बनवायचं, एकच होतं विचार की शिरा बनवायचा शिरा बनवायचा, रवा नसल्यामुळे विचार करत होती काय बनवायचं. एकतर दिनेश पण उठे ना, परत आता यांना सांगावं तर ते चिडतात, कारण दुपारीच ते आलेले होते, विचारत होते की काय पाहिजे काय आणायचं. एकतर मला आठवण राहत नाही कुठल्या गोष्टी, त्यामुळे पण थोडंसं असं होतं ना, म्हणजे टेन्शन येतं नंतर मला, कारण एक तर ते अगोदर विचारतात, त्यावेळेस मी म्हणते की काही आणायचं नाही, सगळं आहे घरी, आणि नंतर फोन करून सांगितलं तर ते चिडतात. मग मी विचारलं तेव्हा सांगितलं नाही, आता सांगते आता मला कामं इथे आहेत सुरू असतं त्यांचं, मग त्यामध्ये मला टेन्शन येतं. तर असं इकडं खीर बनवून तयार झालेली आहे. आता ही जी उरलेली साखर आहे ते पण मी डब्यात काढत आहे, म्हणजे या डब्यातली साखर पण संपलेली आहे. तर आता करूया संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, पण त्या अगोदर मी पूजेची तयारी करून घेते. म्हणजे पूजेसाठी आता तिकडं मंदिराकडे देण्यासाठी तेल, वाती, अगरबत्ती सगळे एका कवरमध्ये पॅक करते. परत सवळं, दस्ती हे सगळं, कारण आल्यानंतर खूप गोंधळ होतो, थांबणार नाहीत पाच दहा मिनिटे, त्यांचं सगळं आवरून द्यायचं असतं. परत इथं साईबाबांची आरती करायची असते. तर इकडं दोडके आणलेले आहेत काल दिनेशने, तर त्याचीच भाजी बनवत आहे. म्हणजे अगोदर कसं दररोज दररोज ही भाजी बनायची, पण आता खूप दिवसाच्या नंतर दोडके आलेले आहेत. आणि सकाळी मी बनवलेलं होतं वरण, तर ते पण आणखीन आहे. आणि आता मी थोडीशी भाजी म्हणजे दोडक्याची सुकी भाजी बनवणार आहे. परत एखादी चटणी, भाकरी हे सगळं बनणार आहे. तिकडे यांच्यासाठी अगोदर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे आता थोड्या वेळात येतील हे. खीरही बनवून तयार झालेली आहे. तर इकडे एक मोठा डब्बा घेतलेला आहे, डब्यामध्ये खीर मी पॅक करत आहे, म्हणजे गार पण होणार नाही आणि दूरवर जायचं असतं आणि एकतर अंधारही असतो त्यामध्ये, तर न्यायला अवघड नको म्हणून मी हे काय करते, डब्यात पॅक करते. खिचडी बनवू किंवा खीर बनवू आणि हे डब्बा एका कवर आणि कवर पिशवीत ठेवते, म्हणजे काढायलाही सोपं जावं. तर एक कवरमध्ये मी एक डब्बा ठेवलेला आहे आणि यामध्ये एक चमचा पण ठेवलेला आहे. तर आता हे असंच उचलून मी एका पिशवीत ठेवून देते. आणि इकडे जेही मी पूजेचं काढून ठेवलेलं आहे ते सगळं एका पिशवीत भरून ठेवते, म्हणजे काही शोधाशोध नको, काही विसरायला नको, कारण आल्यानंतर फक्त पिशवी उचलली की निघतात हे. तर इकडे सगळं दस्ती सगळं मी अगोदरच इकडं बांधून ठेवलेलं आहे कवरमध्ये. आणि इकडं दिवा तरी प्रज्वलित, म्हणजे सकाळी जी दिवा लावलेला होता तेच आहे दिवसभर, मी फक्त तेल त्यामध्ये टाकलेलं आहे आणि इकडं धूप लावून घेतलेली आहे. आणि ही लोणचं ना गावाकडून आलेलं आहे, म्हणजे जसं काल आम्ही गेलो होतो बरवटीला, तर तिकडं काकून ना दोघींनाही लोणचं दिलेले, पूजालाही मलाही. तर पूजा ते इथंच विसरून गेलेली आहे, मग ते पण मी पिशवीमध्ये बांधून ठेवलेलं आहे, म्हणजे आता तिकडे जातच आहेत तर देतील. तर ही सगळी कामं आवरतच होते तोपर्यंत पतिदेव आलेले आहेत. तर टायमिंग सांगितलं तर इव्हनिंगचे साडेसहा वाजलेले आहेत आता. तर फुलाचे हार घेऊन आलेले आहेत, तोपर्यंत मी इकडं करत आहे भाजीची तयारी. म्हणजे आता हे आंघोळ वगैरे करतील तोपर्यंत भाजी तयारी करत आहे. तर दोडक्याची भाजी बनणार आहे. तर खाली निवांत बसून मी हे चिरत आहे, म्हणजे यामध्ये थोडासा वेळ लागतो आणि थांबल्या थांबल्या पाय पण खूप दुखत आहे. तर म्हणले जी कामं बसून होतात ती बसून करूया निवांत. तर इकडे दोडके मी अगोदर खिसून घेतले आहेत आणि इतक्या सगळ्या दोडक्याची भाजी मी बनवत नाही, यामधले फक्त तीन चार दोडके मी घेतलेली आहे आणि खिसून घेतली, म्हणजे साल काढून घेतली अगोदर. आणि या सालीची चटणी पण खूप छान टेस्टी बनते. तर दोडके इकडे मी चिरून घेतलेले आहे. जे भाजीची तयारी करून ठेवली तोपर्यंत यांचा आवरलेला आहे. तर बाहेर मी तुळशीला दिवा लावलेला आहे, थोडासा अंधार वाटत आहे, म्हणजे टायमिंग सांगितलं तर साडेसहा पावणे सात वाजलेले आहेत आता. तर अगोदर मी तुळशीला दिवा लावलेला आहे. आरत्या मी प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत आणि इथं आरती झालेली आहे. आता थोड्या वेळात ते जायला निघतील, तर यांच्यासाठी चहा बनवून दिला, चहा घेतलेले आहेत आणि आता हे जात आहेत गावाकडे, म्हणजे साईबाबांच्या मंदिरामध्ये. तर इकडे प्रसादाची पिशवी घेऊन जात आहे, त्यामध्ये सगळीच पूजेची सामग्री मी ठेवलेली आहे आणि जे लोणच्याचा डब्बा आहे ते पण ठेवलेला आहे. तर बाईकवर जात आहेत त्यामुळे थोडंसं अवघड सुघड होतं. कार घेऊन गेले ठीक आहे, पण कार आज आणलेली नाही आहेत. म्हणत आहेत वातावरण ठीक आहे, ज्या दिवशी पाऊस वगैरे असतो त्या दिवशी कार घेऊन जात असतात.
तर जात आहे ते येईपर्यंत मी करून घेते स्वयंपाक. तर भाजी तर मी इकडे अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे, म्हणजे तयारीलाच आपला थोडासा वेळ लागतो. तिकडे भाजी बनवते आणि तिकडच्याबरोबर मी भात बनवत ठेवते आणि भाकरी बनवून घेते. म्हणजे एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये पूर्ण स्वयंपाक होतो. आपण जास्त वेळ कुठं घालतो तर विचार करण्यामध्ये एक वेळा बनवायला थांबलं जास्त वेळ लागत नाही. जसं खिरीचंच घ्या, खीर बनवण्या अगोदर इतका विचार होता की आज काय बनवायचं, वेळ कमी त्यामध्ये, म्हणजे साडेपाच वाजलेलेच होते. फक्त अर्ध्या तासामध्ये विचार करून मी खीर बनवली. खूप छान टेस्टी पण बनली आणि काही वेगळं पण झालं अधूनमधून. म्हणजे प्रत्येक वेळी खिचडी किंवा शिरा हेच बनत होतं, आज खीर बनवलेली आहे. तर असं इकडं भाजी कशा पद्धतीने बनवते. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण टाकलेलं आहे, कांदा वगैरे टाकलेलं नाही आज मी. परत दोडक्याच्या फोडी टाकून मी परतून घेतल्या. या फोडी फोडणीमध्ये छान सॉफ्ट झाल्या की नंतर सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकले, चवीपुरतं मीठ टाकलं आणि अर्धे वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. परतून घेतल्यानंतर पाणी टाकलेले ग्लासवर, म्हणजे जशी लप्त भाजी मी बनवत आहे. भाजी अर्धीवट शिजलेली आहे. आता टाकलेली मी कोथिंबीर. एक वेळा मिक्स करून घेऊया आणि भाजी झाकून ठेवूया. तर ही बनली दोडक्याची भाजी. आता भाकरी करून घेते, तोपर्यंत सगळेजणच येतील, बाबा येतील, हे येतील. तर सगळेजण आले, जेवण खाणं झालं आमचं. आणि रात्री सगळी किचन मी आवरून झोपत असते, त्यामुळे मॉर्निंगला उठल्यानंतर एकदम फ्रेश फ्रेश किचन बघायला भेटते. नाहीतरी आपण ते किचन भरून भांडे भांडे ठेवलं ना, खरंच मॉर्निंगला उठल्यानंतर मूड ऑफ होतो आपला, कारण एक्स्ट्राची कामं खूप सारी होऊन जातात यावेळेत. तर असं ताईंनो, कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार शुक्रवार आहे आणि आता मी बनवत आहे इकडं आज उसळ, म्हणजे हरभरे मी भिजत घातलेले होते. तर एक वेळा उसळ बनली आणि बाकीचे जे हरभरे राहिलेले होते तसंच फ्रीजमध्ये ठेवलं. तर फ्रीजमध्ये ठेवल्या ठेवल्या त्याला मोड आलेत ना, मी बांधून ठेवलं ना काही केलेलं होतं, फक्त भिजवलेले हरभरे फ्रीजमध्ये ठेवले. त्यामुळे सगळे जे हरभरे ना छान अंकुरित झालेले आहेत आणि यामध्ये बुडाला एक खडा पण निघालेला आहे, म्हणजे सेम हरभऱ्यासारखाच होता. तर मी आवाज काय येत आहे ते बघत होते, म्हणजे खात वेळेस एक खडा आला ना, खरंच सगळं खाण्याचं जे मजा आहे ना सगळा निघून जातो. त्यामुळे जी वस्तू आपण करतो छान निसून केली पाहिजे. तिकडे हरभरे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ टाकून, म्हणजे चवीपुरते मीठ टाकून हे हरभरे शिजत ठेवलेले आहेत. हरभरे शिजत आहेत तोपर्यंत मी इकडं जे भात आहे रात्रीचा थोडासा जास्तच बनलेला होता आणि कोणी खाल्लं नाही, म्हणजे जी दोडक्याची भाजी मी बनवली त्यासोबत भाकर भाजी हे जेवण झालेले, परत खीर खाल्लेली आहे. भात मात्र कोणी घेतलेला नाही, जे बनवलेला भात होता तसाच राहिलेला आहे. तर मला आता या भाताला तडका देऊया. आता वेगळं मी बनवेन तर हे भात राहणार आहे आणि नुकसान करणंही ठीक नाही आहे, म्हणून भात मी सगळा मोकळा करून घेतलेला आहे. आणि इकडं खूप सारा कांदा मी चिरून घेतला, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि कढई ठेवलेली आहे गॅसवरती मोठ्या आकाराची, म्हणजे व्यवस्थित आपल्याला परतता यावं. आणि इकडं कुकरलाही दोन शिट्या झालेल्या आहेत, हे हरभरे ज्यांना शिजलेले आहेत त्याला पण तडका द्यायचा आहे. पण अगोदर इकडं मी भाताला तडका देत आहे. दिनेश पण आवरत आहे, म्हणजे थोड्या वेळ दिनेश पण कॉलेजला जायला निघेल. हे जे टायमिंग आहे मॉर्निंगचे साडेसहा पावणे सात वाजलेले आहेत आता. अगोदर मी स्वयंपाक करत आहे, म्हणजे अगोदर कसं निवांत मी करायचे, पण आजकाल निवांत मी करत नाही आहे, कारण बाबांचंही लवकर आवरतं, परत त्यांना पण लवकरच टिफिन द्यायचं असतं मला. परत दिनेश कॉलेजला गेला की एक वेळा मग काही ऑप्शन राहत नाही, लवकरही घरी येत नाहीत.
आणि त्यांचं मॉर्निंगचं नाश्ता जे आहे ना ते कोण नेऊन देणार, कारण येणार नाही आहेत ते. तर दिनेश राहीपर्यंत सगळं मला आवरायचं आहे. दिनेशही जेवण करेल, बाबांचंही होईल आणि यांनाही देता येईल. परत जी बाकीची कामं आहेत ते तर आपले दिवसभर चालणारच आहेत. तर इकडं कांदा कोथिंबीर सगळं मी चिरून घेतलेलं आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला, कांदा, हिरवी मिरची चिरून घेत आहे. म्हणजे हिरवी मिरची शेवटला टाकली तरी पण छान टेस्ट येतो. आणि थोडंसं हिंग पण मी टाकलेलं आहे. परतून घेऊया. नंतर टाकलेली मी थोडीशी साखर, म्हणजे बिलकुल चुटकी जितकी तितकी, म्हणजे चव छान येते. कांदा जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही, हलकासा कच्चेपणा गेला की यामध्ये आपल्याला सुके मसाले आणि ही जी भात आहे जी मोकळा केलेला आहे ते टाकायचं आहे. खूप छान टेस्टी भात बनून तयार होतो. तिकडं भातामध्ये मी थोडासा मसाला आणि लाल मिरची पावडर टाकलेली, बिलकुल थोडीशी, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे. नंतर मी टाकली हळदी पावडर फोडणीमध्ये, म्हणजे कलर छान येतो आणि टेस्ट पण छान येतो. नंतर हे भात टाकलेलं आहे आणि छान परतून.